नेवासा येथील दुय्यम निबंधक कार्यालयातील सब रजिस्ट्रार यांच्या विरोधात नेवासा वकील संघ आक्रमक झाला असून सब रजिस्ट्रार यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्याची पालकमंत्र्याकडे निवेदनाद्वारे मागणी करत नेवासा वकील संघानं तहसीलदारांना निवेदन दिलं आहे.
नेवासा येथील दुय्यम निबंधक कार्यालयातील सब रजिस्टर अंबादास पवार यांनी वकील संघाच्या एका सदस्याला नोंदणी करण्यासाठी गेले असता अरेरावीची भाषा करत शिवीगाळ करून सरकारी कामात अडथळा आणला, गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याचा आरोप वकील संघाने करत दुय्यम निबंध कार्यालयातील दोन वर्षात होणाऱ्या सर्व दस्ताची चौकशी करून सब रजिस्टर यांना निलंबित करण्याची मागणी वकील संघाने केली आहे. यासाठी वकील संघाने तसेच पालकमंत्री तसेच मुद्रांक जिल्हाधिकारी, नोंदणी निरीक्षक, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग तसेच तहसीलदार यांना निवेदन देत सब रजिस्टर यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा तहसील कार्यालयासमोर मोठे आंदोलन करण्याचा इशारा वकील संघाने दिला आहे.
नेवासा येथील असलेल्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये चाललेला अनोधाती कारभार आणि येथील असलेले मुजोर अधिकारी यांच्या विरोधात वकील बार अ, संघाचे जे तालुका अध्यक्ष आणि वकील संघाचे जे सदस्य आहे यांनी या ठिकाणी आज तहसीलदारांना या तहसील कार्यालया या दुय्यम निबंधक कार्यालयाबाबत काही तक्रारी केलेल्या आहेत आणि त्या तक्रारीसाठी त्यांनी तहसीलदारांना निवेदन देखील आहे. माझ्यासोबत काही वकील बांधव आहे, त्यांच्याशी आपण अ, नेमकं त्यांच्या तक्रारी काय आहे आणि का त्यांनी निवेदन दिले हे जाणून घेतोय.
या ठिकाणी दोन दिवसापूर्वी आमचे वकील बांधव दस्त नोंदण्यासाठी आले असताना त्यांना अपमानास्पद वागणूक देऊन त्यांना शिवीगाळ केली, दमदाटी केली आणि तीनशे त्रेपन्नसारखा खोटा गुन्हा दाखल करेल अशी धमकी दिली. तर या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जे काही बेकायदेशीरपणे दस्त नोंदले जातात आणि प्रत्येक दस्त मागं जी काही रक्कम घेतली जाते त्याची या ठिकाणी चौकशी होण्यासाठी आम्ही सर्व वकील बांधव या ठिकाणी येऊन तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या प्रती आम्ही सर्व वरिष्ठांना या ठिकाणी पाठवणार आहोत. संबंधित दुय्यम निबंधक अधिकारी यांची चौकशी व्हावी, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जो दलालांचा गराडा आहे त्या ठिकाणी ते दलालाला घेऊन वकिलांना जे अपमानास्पद वागणूक देतात त्याबद्दल योग्य ती चौकशी होऊन त्यांच्यावर कार्यवाही व्हावी यासाठी आम्ही सर्व वक वकील बांधव या ठिकाणी तहसील कार्यालयात येऊन निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दहा दिवसात जर योग्य तो निर्णय घेऊन कार्यवाही झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि बेकायदेशीर जे काही चाललेलं आहे त्याच्या बाबतीत आम्ही आंदोलन, रस्ता रोको करू, याची शासनानं नोंद घ्यावी.
तर अ, माझ्यासोबत अ, वकील संघाचे अध्यक्ष आहे पिसाळ, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेतो की नेमकं या अ, म- दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये कसा सावळा गोंधळ चालतो हे त्यांच्याकडून जाणून घेतोय.
या नेवासा तालुक्याचं दिवल दिव दुय्यम निबंधक कार्यालय जे आहे ते म्हणजे त्या ठिकाणी एजंटाचा सुळसुळाट झालेला आहे. खरं म्हणजे नेवासा तालुका वकील संघाच्या सदस्यांनी यापूर्वी देखील दुय्यम निबंधक कार्यालयाच्या बाबत आंदोलन केलेलं होतं. नेव नेवासा तालुका वकील संघाचे सर्व सदस्य या ठिकाणी तालुक्यातील जनतेला सहकार्य करण्यासाठी आणि दस्त नोंदणी करण्यासाठी उपस्थित असतात. कमीत कमी दरामध्ये नेवासा तालुक्याच्या वकील संघाचे सदस्य त्या ठिकाणी दस्त नोंदणीचं काम करत असल्यामुळं त्या सबरजिस्ट्रार कार्यालयाचे जे प्रमुख आहेत त्यांना ह्या वकील संघाच्या सदस्यांना अडथळा निर्माण करतात आणि तीन दिवसापूर्वी आमच्या नेवासा तालुका वकील संघाचे काही सदस्य त्या ठिकाणी दस्त नोंदणी करणी करण्यासाठी गेले असताना संबंधित सबरजिस्ट्रारने त्यांना शिवीगाळ करून अरेरावीची वागणूक दिली. खरं म्हणजे कायदेशीर दस्त जर नोंदवायचा असेल तर वकील लोक हे चांगल्या प्रकारचे दस्त त्या ठिकाणी नोंदवत असतात, जेणेकरून त्या दस्तामध्ये काही चुका होऊ नये आणि विनाकारण लिटिगेशन निर्माण होऊ नये म्हणून वकील स सदस्य मदत करत असतात. परंतु त्या या कार्यालयामध्ये एजंटाचा सुळसुळाट झालेला असतो. या सबरजिस्ट्रार जे आहेत प्रत्येक दस्तमागे एक हजार रुपये घेत असतात आणि जे दोन गुंठ्याचे तीन गुंठ्याचे क दस्त त्या ठिकाणी नोंदवले जातात, त्या मा मागे देखील दहा हजार रुपये अशा स्वरूपाची रक्कम स्वीकारली जातात. या सबरजिस्ट्रार कार्यालयाचा मुलगा देखील त्या ठिकाणी कार्यालयाच्या बाहेर पैसे स्वीकारण्यासाठी हजर असतो. अशा प्रकारचा भ्रष्टाचाराचा अड्डा संबंधित the sub registrar कार्यालय झालेला आहे. आमची या ठिकाणी एकच मागणी आहे की हा जो भ्रष्टाचार त्या ठिकाणी बंद झाला पाहिजे. सबरजिस्ट्रार कार्यालयामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवले पाहिजे, त्या ठिकाणी स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम चा चालू केली पाहिजे आणि जेणेकरून तालुक्यातील जनतेला चांगल्या प्रकारचे आणि कमी खर्चामध्ये दस्त नोंदणी झाली पाहिजे. अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही आत्ता तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. दलालांमार्फत जे दस्त नोंदवले जातात ते बंद झाले पाहिजे, विनापरवाना दस्त नोंदणी बंद झाली पाहिजे, यासाठी आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. आणि न्यायालयाचे मनाई हुकूम असताना देखील बरेच दस्त या ठिकाणी नोंदवले गेलेले आहेत, त्याचे कागदपत्र आमच्याकडे आहेत, या आम्ही जिल्हा नोंदणी निरीक्षकाकडे देणारच आहोत. या कार्यालयाची चौकशी झाली पाहिजे, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने देखील या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. अशा स्वरूपाच्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. याच्या जर कारवाई झाली नाही तर येत्या दहा दिवसामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंदोलन वकील संघ, तालुक्यातील इतर राजकीय पक्ष सर्वांना बरोबर घेऊन मोठं आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर या संबंधित कारवाई होणे आवश्यक आहे, त्याबाबत दखल घेतली पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही आज निवेदन दिलं. याच्याबद्दल लवकरात लवकर कारवाई होणं आवश्यक आहे म्हणून आज निवेदन दिलेलं आहे. लवकरात जर या संबंधात कारवाई नाही झाली तर मोठं आंदोलन आम्ही येत्या दहा दिवसामध्ये आम्ही करणार आहोत.
N T V news Marathi, Nevasa, Ahmednagar.